पुण्यातील उंदरी भागातून एक मोठी बातमी समोर येते. उंदरी येथील इमारतीमध्ये मोठी आग लागल्याची घटना समोर आली आहे. आज दुपारी एक वाजून पंधरा मिनिटांच्या दरम्यान महम्मदवाडी येथील दिल्ली पब्लिक स्कूल नजीक मॅजेस्टिक युरिस्का या अकरा मजली इमारतीत अकराव्या मजल्यावर एका सदनिकेत मोठ्या प्रमाणात आग लागली होती. अग्निशमन जवानांनी सदनिका धुरामुळे प्रथम गच्चीवर असलेल्या सुमारे सहा रहिवाशांना बी ए सेट परिधान करत सुखरूप ठिकाणी हलवले आणि पाण्याचा मारा सुरू केला. तसेच आग इमारतीत इतरत्र पोहोचणार नाही याची खबरदारी घेतल्याने मोठा धोका टळला. तसेच वेळीच दलाची मदत पोहोचल्याने आगीवर वेळेत नियंत्रण मिळवणे शक्य झाले. सुमारे वीस मिनिटात जवानांनी आग नियंत्रणात आणत कुलिंग सुरू ठेवले. सदर सदनिकेमधील सर्व गृहोपयोगी साहित्य पूर्ण जळाले असून आगीचे नेमके कारण अद्याप समजू शकले नाही. आग लागली त्यावेळी चार रहिवासी होते, ते सर्वजण सुखरूप आहेत. सदर इमारतीत असणारी स्थायी अग्निशमन यंत्रणा बंद अवस्थेत होती. सदर ठिकाणी आग मोठ्या स्वरूपात असल्याने आठ अग्निशमन वाहनांसोबतच उंच शिडीचे वाहन व बी ए सेट व्हॅन रवाना करण्यात आल्या. जवानांनी वेळेत आग विझवत मोठा धोका टाळला आहे.